लातूर शहर पूर्व भागातील गरुड चौकात राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्टने के केलेल्या विकास कामातील चुकामुळे नेहमी जीवघेणे अपघात होत आहेत. मागच्या पंधरा दिवसात दोन जीवघेणे अपघात होऊन बसवराज स्वामी, राजेंद्र कदम यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. याची कुठे तर प्रशासनाने गंभीर दखल घ्यावी म्हणून दोन हजार दोन हजार तेवीसपासून सातत्य पाठपुरावा करत आहोत, पण प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होत आहे. तरी प्रशासनाने येत्या पंधरा दिवसात गरुड चौकात अपघात नियंत्रणासाठी प्रशासकीय स्तरावर योग्य त्या उपाययोजना जर नाही केल्या तर लातूर शहर पूर्व भागातील या परिसरातील नागरिकांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. त्यात अपघात नियंत्रणासोबतच करीमनगर, प्रबुद्धनगर व महादेवनगर या परिसरातील नागरिकांची मतदार यादीतून नावे वगळण्यात आलेली आहेत. महाराणा ग्रामपंचायत तथा लातूर शहर महानगरपालिका या दोन्हीमध्ये हे नावही नसल्याने नागरिकांनी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मतदानाच्या अधिकारापासून वंचित राहावं लागत आहे. याचीही गंभीर दखल गंभीर दखल घेऊन प्रशासनाने तात्काळ पंधरा दिवसात सकारात्मक कारवाई करावी, अन्यथा येथील स्थानिक नागरिकांच्या वतीने दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस पंचवीस रोजी गरुड चौकात रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल. याची नो नोंद घेण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी यांना तसे पत्र व निवेदन देण्यात आले आहे. तरी प्रशासनाला पुनश्च विनंती की आपण यावर तात्काळ याची दखल घेऊन सकारात्मक कारवाई करावी, हे नम्र विनंती.